सोलापूर महापालिका महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीनं प्रलंबित मागण्या संदर्भात महापालिका अधिकाऱ्यांसमवेत बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं.
सोलापूर महानगरपालिका महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीनं पंधरा ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या समवेत माजी महापौर महेश कोठे, ट्रेड युनियनचे अध्यक्ष कामगार नेते बापू सदाफुले तसंच TRADE UNION पदाधिकाऱ्यांसमवेत कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसंदर्भात बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी विविध प्रलंबित मागण्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. पालिकेतील पंचवीस ते तीस वर्षांपासून अर्थात सहा चार एकोणीसशे पंच्याण्णव पासून बदली रोजंदारी कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्याचा प्रस्ताव आयुक्तांनी अठरा मे दोन हजार तेवीस रोजी नगरविकास खातं यांच्याकडं पुढील कार्यवाहीसाठी पाठवलेला असून त्यास अद्याप चौदा महिने उलटून गेले तरी कसलाही प्रतिसाद नसून पालिका सामान्य प्रशासन विभागानं नगरविकास खात्याकडे पाठवलेल्या दोनशे एकोणपन्नास बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्याच्या प्रस्तावात लक्ष घालून त्यांना न्याय मिळवून द्यावा, बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात प्रतिदिन शंभर रुपये वाढ करावी यासह विविध मागण्यांसंदर्भात सविस्तर अशी चर्चा करण्यात आली. दरम्यान या संदर्भात निवेदन देखील सादर करण्यात आलं. यावेळी कार्याध्यक्ष योहान कानेपागुल, खजिनदार अरुण म्हेत्रे, लक्ष्मण मुर्टे, थोरात, रामचंदन शिवे, अलीम पठाण, नीलम गायकवाड, धनाजी लोंढे, सुनील शिंदे, रहमान शेख, संतोष गायकवाड, अमोल शेवाळे तसंच अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
काही मागण्या समोर आणलेल्या होत्या, त्यात प्रामुख्याने काही कर्मचाऱ्यांना अजून कायम केलेलं नाही आहे. जवळजवळ त्यांना तीस तीस वर्ष झालं त्यांची सेवा झालेली आहे, पण असे लोक अजूनही कायम झालेले नाहीत. तर त्याच्या संदर्भात मला वाटतं प्रणितीताईंनी सुद्धा मुख्यमंत्र्याकडे मिटिंग लावली होती आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांना करून करा म्हणून आदेश सुद्धा मला वाटतं शासनाच्या अधिकाऱ्यांना दिलेले होते. पण शासन आणि महापालिका यांच्यामध्ये कुठंतरी थोडंसं दुरावा होतोय आणि त्याची चर्चा आता अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे साहेबांबरोबर झाली. त्यांनी पण मार्ग काढलाय की निवेदन तुमचं व्यवस्थित द्या, जी काही चर्चा झाली त्याप्रमाणे जर निवेदन दिलं तर तसं रिमाइंडर परत एकदा शासनाकडे पाठवायचं ठरलेलं आहे. आणि त्यामुळं हे जर रिमाइंडर गेलं तर तिथं पाठपुरावा करून ती कामं लवकरात लवकर करून घेण्यासाठी आपल्याला मदत होईल.
भेटून चर्चा केली. त्या अनुषंगाने सहा चार पंच्याण्णव कडचे कर्मचारी यांची सेवेत कायमस्वरूपी सामावून घेण्यासाठी अण्णांनी अतिरिक्त आयुक्तांना काही सल्ले सांगितलेले आहेत की त्यामध्ये त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे की एक खास बाब म्हणून मुख्यमंत्री साहेबांनी जे सहा चार पंच्याहत्तर कर्मचाऱ्यांना खास बाब म्हणून सेवेत कायम करा म्हटलेलं आहे, त्या अनुषंगाने महेश अण्णांनी आज अतिरिक्त जे लाटभागी समितीचे कर्मचारी आहेत, माननीय न्यायालय औरंगाबाद कोर्टाने स्थगिती उठवलेली आहे. त्या अनुषंगाने पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिना दिवशी ध्वजारोहणा दिवशी आमच्या लाटभागी समितीच्या वारसदारांना पाल्यांना एक पाच तरी नियुक्त्या त्यांना दिल्या पाहिजेत असं अण्णांनी आत्ता संदीप कारंजे साहेब यांना सुद्धा बोललेलं आहे. आणि त्या आयुक्तच्या हस्ते ध्वजारोहणा दिवशी प्रकरण तयार करा म्हणून जेडी प्रमुखाला अण्णांनी सांगितलेलं आहे.